नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण या व्हिडिओत अधिक जाणून घेणार आहोत. माहे डिसेंबर 2025 करता सभा क्रमांक 7 साठी कोणते विषय आवश्यक आहे याबद्दल सविस्तर असे लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या व्हिडिओला लाईक करायचा आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. असेच माहितीबद्दल व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या शाळा व्यवस्थापन समितीची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला मी जी लिंक दिलेली आहे त्यावरनं आपण ही मिळवू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. ज्या दिवशी आपण ही बैठक घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचं आहे. दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली अध्यक्षांचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. शाळा व्यवस्थापन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावनेचं लेखन करून घ्यायचं आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. सातवी सभा आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, स्वच्छ शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 साठी उपाययोजना करण्याबाबत. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. आपल्या शाळेत स्वच्छ शाळा सुंदर शाळा अभियानाच्या टप्पा क्रमांक 3 अंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात यावे. तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण परिसराची स्वच्छता मोहीम आयोजित केली. विद्यार्थ्यांनी वर्गखोल्या तसेच पायऱ्या, प्रांगण व खेळाचे मैदान स्वच्छ करण्यास प्रोत्साहाने सहभाग घेतला. परिसरातील कचरा वर्गीकरणासाठी ओला सुका कचरा डबे बसवण्यात आले. शौचालये, हात धुण्याची ठिकाणे व पिण्याच्या पाण्याच्या जागेची नियमित स्वच्छता सुनिश्चित केली. फुलझाडे, औषधी झाडे व शोभेची रोपे लावून परिसर अधिक आकर्षक बनवला. स्वच्छता ही सेवा या विषयावर घोषवाक्य लेखन व पोस्टर स्पर्धा घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांना स्वच्छता, आरोग्य व पर्यावरण संवर्धन याबाबत मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात येतील. तसेच प्लास्टिक मुक्त शाळा घोषित करण्यासाठी जनजागृती उपक्रम राबवण्यात आले. पालकांचा सहभाग वाढवण्यासाठी स्वच्छता मोहिमेत त्यांचे सहकार्य घेतले. संपूर्ण उपक्रमांचे निरीक्षण करून SMCने पुढील सुधारणा सुचवल्या.
व टप्पा क्रमांक 3च्या उपक्रमामुळे शाळेचा परिसर स्वच्छ, सुबक व विद्यार्थ्यांसाठी अधिक आरोग्यदायी झाला व पुढील बाबींसाठी नियोजन करण्यात आले व हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक 3, खान अकॅडमी अंतर्गत विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन करणे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. शाळा व्यवस्थापन समितीच्या निर्णयानुसार यावर्षी सर्व विद्यार्थ्यांनी खान अकॅडमीवर नोंदणी करण्यात आली. प्रथम शिक्षकांना प्लॅटफॉर्मच्या वापराबाबत मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले व विद्यार्थ्यांची यादी तयार करून त्यांचे ईमेल, मोबाईल तपशील संकलित करण्यात आले. समिती सदस्यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांची नोंदणी प्रक्रिया ऑनलाईन पूर्ण केली. प्रत्येक विद्यार्थ्यास स्वतंत्र लॉग इन ID व पासवर्ड देण्यात आले. गणित, विज्ञान व इंग्रजी विषयासाठी विशेष अभ्यासक्रम निवडण्यात आले. शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर लक्ष ठेवण्यासाठी डॅशबोर्ड वापर सूचना देण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी नियमित शिकण्यासाठी संगणक कक्ष व इंटरनेट सुविधा उपलब्ध करून दिली. पालकांना खान अकॅडमीच्या फायद्यांची माहिती देऊन त्यांचा सहभाग वाढवण्यात आला. काही विद्यार्थ्यांना तांत्रिक सहाय्याची गरज असल्याचे समितीने अतिरिक्त मदत उपलब्ध केली. नोंदणी केलेल्या सर्व विद्यार्थ्यांची उपस्थिती व प्रगती अहवाल समितीकडे सादर केला. या उपक्रमामुळे डिजिटल शिक्षणाची गती वाढून विद्यार्थ्यांमध्ये स्व अभ्यासाची सवय दृढ होत आहे, असे यावेळी आमच्या शाळेत सचिव यांनी मार्गदर्शन केले व हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय घेतला आहे विषय क्रमांक 4, शाळेतील स्वच्छता व पर्यावरण उपक्रम यांचे नियोजन करणे. शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत शाळेतील स्वच्छता व पर्यावरण संवर्धन उपक्रमांचे वार्षिक नियोजन करण्यात आले. आठवड्यातून एक दिवस स्वच्छता दिन साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. विद्यार्थ्यांसाठी वर्गनिहाय स्वच्छता जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आल्या. शाळेच्या आवारातील कचरा संकलनासाठी ओला व सुका कचरा डबे बसवण्याचे नियोजन केले. स्वच्छतागृहांची नियमित सफाई व देखभाल सुनिश्चित करण्यासाठी जबाबदार कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली. परिसरात झाडे लावण्यासाठी हरित मोहीम राबवण्याचे ठरले. पाणी बचत, ऊर्जा बचत आणि प्लास्टिकमुक्त कॅम्पससाठी जनजागृती उपक्रम आयोजित करण्याचे ठरले. पर्यावरण विषयक घोषवाक्य व पोस्टर स्पर्धांचे वार्षिक आयोजन ठरवले. विद्यार्थ्यांसाठी आरोग्य व स्वच्छता यावर मार्गदर्शन सत्रांचे आयोजन करण्याचे ठरविले. तसेच पालकांचा सहभाग वाढवण्यासाठी विशेष स्वच्छता मोहिमांचे नियोजन करण्यात आले.
व उपक्रमांचे परीक्षण करून त्याबाबत त्रैमासिक अहवाल समितीकडे सादर करण्याचे निश्चित झाले. या नियोजनामुळे शाळा परिसर अधिक स्वच्छ, सुरक्षित व पर्यावरणपूरक बनवण्याचे उद्दिष्ट स्पष्ट करण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक 5, थंडीच्या दिवसात विद्यार्थ्यांच्या दक्षतेबाबत पालकांना मार्गदर्शन शिबिर आयोजन. फार महत्त्वाचा असा हा डिसेंबर महिन्यामधला विषय आहे. शाळा व्यवस्थापन समितीने तीव्र थंडीच्या दिवसात विद्यार्थ्यांची आरोग्य सुरक्षतेसाठी पालक मार्गदर्शन शिबिर आयोजित केले. शिबिराचे उद्घाटन मुख्याध्यापकांच्या हस्ते करण्यात आले. आरोग्य तज्ज्ञांना थंडीतील सामान्य आजार व त्यावरील उपाय सांगण्यासाठी आमंत्रित केले. विद्यार्थ्यांनी उबदार कपडे, टोपी व मोजे वापरण्याचे महत्त्व पालकांना समजावण्यात आले. सकाळच्या वेळेत येताना मुलांनी गरम पाणी पिणे व हलका व्यायाम करणे आवश्यक असल्याचे मार्गदर्शन दिले. अत्याधिक थंडीमध्ये विद्यार्थ्यांना शाळेत आणताना विशेष काळजी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या. मुलांच्या आहारात गरम व पौष्टिक पदार्थांचा समावेश करण्याबाबत पालकांना माहिती देण्यात आली. शाळेत वर्गखोल्यांमध्ये पडदे, चटई व गरजेची साधने उपलब्ध करण्याची योजना आखली. थंडीच्या काळात सकाळी प्रार्थना किंवा बाहेरील उपक्रम कमी करण्याचा निर्णय घेतला. शिबिरात उपस्थित पालकांकडून सूचना घेऊन पुढील कृती आराखडा तयार करण्यात आला. या शिबिरामुळे पालकांमध्ये जागरूकता वाढली व विद्यार्थ्यांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्यास मदत झाली व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य यांचे अनुक्रमांक, सदस्यांचे नाव, पदनाम आणि स्वाक्षरी करून आपल्याला हे दप्तरी ठेवता येणार आहे. या पद्धतीने माहे डिसेंबर 2025 करता शाळा व्यवस्थापन समितीचे प्रोसेडिंग लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.